तर मित्रांनो, ते रिक्षा आली आमची.
So much, oh baby, I miss you. Every
तर नमस्कार मित्रांनो, आजच्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी ब्लॉग करतोय जयदीपच्या घरापासूनच. आणि जयदीपच्या घरात तर साईला ते आहे, पाहू शकता साई आहे. हे जाडी केस भांग पाडतोय आरशामध्ये. तर मित्रांनो, अडीचा साई गेम खेळत होता आणि गेम तर मोबाईल मध्ये चालतोय, पण तुमले कुठे दाखवतोय, चला मग तुमले दाखवतो कुठे. पहा मित्रांनो, कुठे चालतोय गेम. टीव्ही मध्ये गेम चालतोय. खेळत आहे तो मोबाईल मध्ये. प्रोफाईल काय शकता तुम्ही? काय आमचा वाड्यातला प्रो बंदा आहे तो साई, प्रो बंदा आहे. कस्टम घ्यायला असेल तर घेता त्याची आयडी. गेम पाहिजे शकता मित्रांनो, की काय दिसतंय.
ह्या इकडे खेळतो तो.
चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आता तर गेम तर ह्याच्या खेळायला गेला त्याच्यामुळे.
घातले रे याच्यामध्ये.
UID वर झूम कर, ते माझ्या आयडी राहत.
तर मित्रांनो, UID आहे. कस्टम घेणार असेल त्या UID search करी बघा. इमोट आहे पुरे सर्व.
Cobra, UMP, M4A1.
सर्व आहे.
चला.
साई भाऊ आपले गेमर.
ID, Insta ID.
Insta ID कर रे.
मग चला, मग काय होतं ते?
कस्टम घेणार असेल तर साई भाऊले कॉन्टॅक्ट करा. योजित भाऊ बी खेळताय free fire. ये, ये.
मागचं बॅकग्राऊंड.
तर मित्रांनो, ये जाने मी चाललाय होता वाड्यात. तर चला मग पुढे काय होतं सांगतो तुम्हाला. तर मित्रांनो, मग वाड्यात आले. अरे ते ओम भाऊ ना जयदीप तडी सगळे दोन तीन उभे आहे. काहीतरी करता येते, काहीतरी पाहता येते. काय करता येते? हो, हो, हो. काहीतरी पाहता येते अडी.
मालताबाई थोडी बसेल आहे ना, घर तो उघडा आहे ना.
केवर केवर.
त्याची त्याची दे पहिले पुढे. त्याची त्याची पुढे दे त्यांना.
हास पहिले, हास हास हास.
हास बघायचं.
हास. त्यानं चिनी घेतली ते पुढे बी. चला ना, बोऱ्याची बी पुढे घेतो जाय. हे काय करताय ती तंबे? हे ती तंबे काय करताय अडी?
हे मम्मा बसायची जागा.
अरे, बसायची जागा करताय ते.
ते माणशी मग पुढचं पण भोसडीच्या.
दाखवलं नाही भाऊ मग.
जॅक मारायला.
मुखा मोबाईलची ओढतोय. हाय हाय. व्हिडिओ एडिट करतोय तो, व्हिडिओ एडिट करतोय. कॅपकट मध्ये व्हिडिओ एडिट चालू आहे भाऊचा. डिलीट करला. करो म्या, करो, करो.
हे निघाले रे.
बँड पार्टी झाली मित्रांनो, तर इथे बँड पार्टी आहे. आमचा सोम सिंगर मारे बी घेतो. हा, जलवा, जलवा.
One, two, three, start.
तर मित्रांनो, मी घरी येऊन गेलाय, काय शकताय. तर मित्रांनो, मी घरी आलाय, तर आता मी चाललाय गच्चीवर. गच्चीवर आलाय तर पाहिलं गाडी कपडे टांगेले होते मित्रांनो, पुरे कपडे टांगेले गाडी. होय. आता मी करतोय आता. तर मित्रांनो, ते यजित आणि धनी जड पतंग उडत होते पा, ते दिसताय का? हात धावताय मित्रांनो ते. हे पतंग उडते त्यांची, दिसते का? ते उडते तडी. हे पतंग उडवत आहे मित्रांनो ते. येता ये. चला आता मी व्हिडिओ एडिट कर, मग आपला व्हिडिओ करतो. तर मित्रांनो, मी गाडीची चाबी घेतली, पैसे घेतले आणि चालला आता मी बिर्याणी घ्यायले. ते लागली आपली गाडी. चप्पल घालू येतो बोले.
गाडीला लावली चाबी. लागतच नाही. पैसे तर ठेवूनच रे गेले खिशात. गाडी स्टार्ट कर घेता. तर मित्रांनो, हे दुकान आहे ते बिर्याणीची. तडी याला घ्यायला गर्दी तर गैरी होती, पाहू शकताय तुम्ही. नाही, चार बिर्याणी घेतला आपण. चालला आता घरी. सांगितलं गाडी, चला गाडी स्टार्ट करतो आता. मित्रांनो, मी आणि माझा भाऊ कढाई घ्यायला आणि कढाई घ्यायला आपल्याला.
You dealing with the body of course, or you dealing with the boss?
तर मित्रांनो, अडी कढाई घ्यायला आले आणि कढाई आहे, एवढी मोठी कढाई आहे. आणि म्हणे गाडीवर नाही वाईन, गाडीवर जाणार नाही रे बोते. पायदळ गुढी.
कढाई लेने जाना है, कढाई.
मध्ये मंदिर आहे मित्रांनो.
कढाई मोठी ते लेनी है. सोनपापड़ी वाले ते झालंय बोलणं. मोठी मोठी. हा.
मग कशाला हातात नेते की कशात?
एक कढाई.
गाडी आहे. तर मित्रांनो, हातात कढाई नेऊ. उकली पाहू द्या कशी आहे, वजनी काय. ओ भाऊ, वजनी गई रे. काल दी ऑर्डर आहे म्हणून मी मित्रांनो कढाई घेणे एवढी मोठी.
हा.
तर मित्रांनो, हातात काही नेतानी रिक्षा बोलायचा मग. फोन लावलाय रिक्षा आलेले. इथं सोडायल्यात. गैरी वजनी कढाई येते.
अरे, ये मंदिर पे आ क्या? ये अपन बर्तन लेके जाते हैं. वो कढ़ाई लेके जाना है बापू, बहुत जड़ है वो बड़ी वाली.
तर मित्रांनो, ते रिक्षा आली आमची.
वर चढ दादा माडी. हे ठेवली कढाई ना त्याडी. रिवर्स गिअर मध्ये येते ते. आहे. चढाय, चढाय, चढाय. ते काळ्या आता आणि संटी दो मग. बस, बस, बस. खोला सको. खोल दे.
कल आना है?
ते
कहाँ पे?
गाजीपुर में. हाव. कढाई ठेवलेली रिक्षात. तर मित्रांनो, आडी कढाई आणि टाकली आहे. चला, मी तर घरी नाही, घरी नाही जाणार पडे. हे सराटा घेत जातो तिकडे. माणसाचा गुत्था पडला आहे तिथं. तर मित्रांनो, आता मी कढाई घेऊन आणि सराटा घेऊन घरी आलाय आणि आता आपला ब्लॉग एंड होतोय. आणि आपला ब्लॉग पसंत आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर आपण भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये.